प्रत्येकाला हक्काचे घर असावे असं वाटतं. प्रत्येकजण घर बांधण्याचं स्वप्न बघतो, मात्र आर्थिक अडचणींमुळे अनेकांना घर बांधणं शक्य होत नाही. अशांसाठी शासनाची घरकुल योजना आहे. आता ही घरकुल योजना ही मृगजळ ठरू पाहतीये. तुटपुंज्या अनुदानात घरकुल बांधावं कसं असा प्रश्न लाभार्थ्यांना पडलाय. तालुक्यात विविध योजनांच्या माध्यमातून घरकुलांसाठी अनुदान दिलं जातं, मात्र लाभार्थ्यांना मिळत असलेलं अनुदान अत्यंत तुटपुंज आहे. अलीकडे विटा, रेती, मजुरी, सिमेंट आदी साहित्याची झालेली दरवाढ सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहे. किमान पाचशे चौरस फूट घर बांधकामासाठी मोठा खर्च येतो. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांची घरकुले अपूर्णावस्थेत असल्याचं तालुक्यात दिसून येते. पहिला टप्पा बांधल्यावर दुसऱ्या टप्प्याचं अनुदान दिलं जातं. मात्र सांगोला तालुक्यातील ग्रामीण भागात पंतप्रधान आवास योजनेचा वीस हजार रुपयांचा पहिला हप्ता शासनाच्या वतीने देण्यात आलाय. त्यानंतरचे हप्ते मात्र शासनाने दिले नाहीत. परिणामी अनेक घरकुलं अर्धवट राहिली आहेत. या घरकुलांना निधीची प्रतीक्षा आहे. अनेकांनी राहतं घर पाडले, त्याच जागेवर ताटपदरी झाकून संसार सुरू केलाय. अर्धा पावसाळा संपला तरी निधी मिळाला नाही. घराचं बांधकाम पूर्णत्वास गेलं तरी लाभार्थ्यांना अनुदान मिळत नसल्याने त्यांना सातत्याने पंचायत समितीकडे हेलपाटे मारावे लागतात. त्यामुळे घरकुलासाठी अनुदान तातडीने वर्ग करण्याची मागणी सांगोला तालुक्यातून पुढे येते. सांगोला तालुक्यातील अनेक गावांमध्ये पंचायत समित्यांमधील काही कर्मचारी, अधिकारी सर्वसामान्य नागरिकांची आर्थिक पिळवणूक करत असल्याचं दिसून आलंय. किमान पाच ते दहा हजार रुपये उकळल्यानंतरच घरकुलाचा लाभ देण्याचा सपाटा लावल्याची चर्चा पुढे येते. त्यासाठी शेकडो लाभार्थींची अडवणूकही केली जाते. सांगोला पंचायत समितीमधील पारे गावातील लाभार्थींची विनाकारण अडवणूक केल्याचा प्रकार पुढे आलाय. काही भागात तर गेल्या अनेक महिन्यांपासून टाळाटाळ सुरू आहे, तर काही ठिकाणी लाभार्थींकडून आर्थिक फायदा झाल्यास तातडीने निधी दिला जातो. प्रशासनाकडून मुद्दामपणे दिरंगाईचा प्रकार घडत आहे. त्यामुळे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कामचुकार अधिकाऱ्यांच्यावर तातडीने कडक कारवाई करावी अशी मागणी ग्रामीण भागातून पुढे येते. विशेषतः CBS News मराठीच्या विशेष प्रतिनिधींनी काही लाभार्थ्यांशी संवाद साधलाय, तो आहे आपल्यासमोर.
नाव काय आपलं?
औदुंबर तातोबा पवार.
नेमकी काय अडचण आहे घरकुलची?
घरकुलाचे बिल ग्रामपंचायतीने नोटीस दिली, एकवीस वीस एकवीसला घरं आली.
हं.
बांधण्याच्या अडचणीमुळे आम्ही बांधलं नाही, तरी नोटीस पाठवून बी डी ओ साहेबांनी आम्हाला बांधायला लावलं.
हं.
बांधल्यानंतर तिचा विचार केला नाही, ॲडव्हान्स फक्त पंधरा हजार मिळाला.
हं.
त्यानंतर आम्हाला हे वास्तूच केलं नाही, ह्याला मा माप बसत नाही, हे बसत नाही, हे बसत नाही, काहीतरी करूया काढून पैशाची मागणी करतात.
हं. हं.
तरी आम्ही त्यांना पाहिजे ते म्हणणं स्टॅम्पवर लिहून दिलं.
हं.
लिहून देऊन कागदपत्र दिले असताना त्यांनी घरकुल काढलं, बिल काढलंच नाही अद्याप.
हं. हं.
आमचं चालू आहे, आम्ही पाच टक्क्यांनी पैसे काढून चालू केलं. अर्धवट शिवाय आम्हाला राहायला जागा नाही, हे घर आम्ही क- पाडलं.
हं.
मग ह्याचा विचार बी डी ओ करत नाही, हे साहेब करत नाही. अधिकारी वीस वीस हजार रुपये मागतात, तुम्ही देणार एक लाख वीस हजार, त्यातले पाच हजार खर्चीला जाणार, वीस हजार ह्यांना द्यायचे, एक लाखात घर होते का?
हं. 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 हं.
होत नाही. तरी आम्ही टक्केवारीने पैसे काढून बांधले तरी तुम्ही त्याचा विचार करत नाही की
हं.
पंचायत समिती भ्रष्ट आहे, हे कुठल्याही वेळ पैशाशिवाय काम चालत नाही.
हं. हं.
आम्ही आता सामाजिक कार्यकर्ते असताना आमची परिस्थिती अशी, गोरगरिबाचं कसं होणार त्यांचा तर विचार करतच नाही ते.
हं. हं. हं.
तरी ह्याचा योग्य ते विचार मोदीजीने आणि एकनाथ शिंदे साहेबांनी करावा आणि ताबडतोब याचा निर्णय घेऊन आम्हाला पैसे मिळले पाहिजेत.
हं. हं.
अधिकारी हेलपाट लावू नये.
हं. ही हे जे घरकुल आहे कोणत्या योजनेत तयार करण्यात आले?
प्रधानमंत्री आवास योजना.
पंतप्रधान म- मोदी यांच्या आवास योजनेतून हे घर तयार करण्यात आलेलं. पहिला हप्ता किती मिळाला होता?
पंधरा हजार ॲडव्हान्स.
ॲडव्हान्स पंधरा हजार मिळालं.
पंधरा त्याच्यानंतर
त्याच्यानंतर तुम्ही हे जे दिसते ती इमारत उभा केली, मात्र अद्याप त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही.
हां.
पूर्ण नाव सांगा की.
रावसाहेब सुदाम माने.
गाव कुठलं?
पारं.
मग काय अडचण आहे तुमची?
अडचण माझं घरकुलचं बिल निघालं आता चार पाच महिने झालं.
काय झालं मग न निघाल?
देणार ते हेलपाट घालून बसलो गावातला. इथं पाड्यात ग्रामपंचायत बघितलं काय देणार ते. पुन्हा सांगोला परत सं याच्यात पंचायत समितीत गेलो तर ते काय देणार ते. याजान मी पैसे काढले तर दोन अडीच लाख घराला घातले तर पण बिलच निघाला माझे, देणार ते सगळं.
काय म्हणते तिकडं पंचायत समितीला गेल्यावर काय म्हण-
पंचायत समिती म्हणते ती निघतोच म्हणते ती. इथं एका साहेबांना दोन हजार रुपये दिले तर आमचं सगळं गप चाळीसच आहे. काय आम्ही गरीब माणसं आहे, लवकर दखल घ्यावं होईल.
बरं, मग पहिलं बिल किती निघालं होतं?
पहिले निघाले पंधरा हजार, पुन्हा आले पंचेचाळीस.
होय, त्याच्यानंतर कसलंच बिल?
पाच महिने बिल नाही अजून.
होय.